करमाळा शहरामधील मौलालीचा माळ येथे नगरपालिका पाणीपुरवठा यंत्रणेच्या कंपाऊंडलगत एक वृद्ध मृतावस्था आढळले. पतीचा मृत्यू अकस्मात नसून खुनाचा संशय व्यक्त करीत पत्नी आणि नातेवाईकांनी खुनाचा गुन्हा दाखल झाल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. अखेर शवविच्छेदन अहवाल आला आणि पोलिसांनी दोघांवर खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेतले. अखेर 2 दिवस नंतर तिष्ठत राहिलेल्या मृतदेहावर बुधवारी रात्री अंत्यसंस्कार झाले. एकनाथ दारशा पवार, वय वर्ष 65 असे खून झालेल्या वृद्धाचे नाव असून मंगळवारी 13 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:30च्या सुमारास त्यांचा मृतदेह आढळून आला होता. याबाबत त्यांची पत्नी मंगल एकनाथ पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गणेश कोंडीबा जाधव आणि अश्रू दिलीप शिंदे दोघेजण राहणार करमाळा यांच्या विरोधात पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला. या घटनेनंतर करमाळा उपजिल्हा रुग्णालयात त्यांच्या नातेवाईकांनी गर्दी केली होती. मंगळवारी सकाळी देवाळ्यातील मागासवर्गीय समाजातील एकनाथ दसरा पवार, वय वर्ष 65 हे मृत अवस्थेमध्ये आढळून आले होते. या घटनेनंतर करमाळा उपजिल्हा रुग्णालयांच्यात पत्नीसह नातेवाईकांनी गर्दी केली होती. निरीक्षण प्रसंगी मृताच्या मांडीवर तीक्ष्ण हत्याराचे वार करून आले. पत्नीसह नातेवाईकांनी खुनाचा प्रकार असल्यास संशय व्यक्त केला. पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद न करता खुनाचा दाखल करावा यासाठी नातेवाईकांनी आग्रह धरला. त्यासाठी नातेवाईकांनी बुधवारी संध्याकाळपर्यंत मृतदेह ताब्यात घेतला नव्हता. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर शेवटी बुधवारी सायंकाळी 6:30 नंतर करमाळा पोलिसांनी मयताच्या पत्नीच्या फिर्यादीवरून दोघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला. अखेर 2 दिवस तिष्ठत पडलेल्या मृतदेहावर बुधवारी रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले.